Geo Marathi, ते धडक ते धडक.
अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा. युवा नेते वैभवदादा पाटील यांनी विकास कामांचा धडाका लावत मोठी घोषणा केली आहे. विटा शहरासह परिसरातील उपनगराच्या विकासासाठी वैभवदादांनी महत्त्वपूर्ण भूमिका घेतली आहे. परिसरातील कोट्यावधी रुपयांच्या कामाची घोषणा करत वैभवदादांनी मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानलेत. तर खासदार संजय काका पाटील यांनी देखील विट्यासाठी कोट्यावधींचा निधी दिल्याने काकांचे देखील आभार मानलेत. एवढेच नव्हे, तर पोटनिवडणूक न लागल्यास आगामी निवडणुकीसाठी ताकदीने उतरणार असल्याची घोषणा देखील वैभवदादांनी केली आहे. खानापूर मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसला सुटेल अशी शक्यता देखील वैभवदादांनी व्यक्त केली आहे.
भविष्यकाळामध्ये येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या समजा पोटनिवडणूक नाही झाली तर जी रेग्युलर पद्धतीनं ऑक्टोबर महिन्यामध्ये जी निवडणूक होईल त्या निवडणुकीच्या निमित्तानं सुद्धा आम्ही आमच्या परीनं आमच्या नेत्यांना विनंती करू.
या भविष्यकाळामध्ये ह्या विधानसभेच्या निवडणुकीला उमेदवार म्हणून किंवा आपल्या आमच्या पक्षाचं धोरण म्हणून किंवा पक्षाला हा मतदारसंघ सुटावा म्हणून आम्ही आमच्या पद्धतीनं नक्कीच अग्रेसर राहणार आहे. कारण बऱ्याच ह्या मधल्या भाऊंच्या जाण्यानं बऱ्याच मधल्या काळामध्ये अनेक गोष्टी, म्हणजे असं होणार का, तसं होणार का, हे घडेल का, ते घडेल का, असे सुद्धा मत मतांतर किंवा काही गोष्टी आपल्या कानावरती येत आहेत. परंतु आपली भूमिका अशी आहे की कैलासवासी भाऊंच्या जाण्यानं त्यांच्याशी असणारा वैचारिक मतभेद ते गेलेत, आता ते विषय सगळा संपलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये जनतेनं आपापल्या कर्तृत्वानं, आपापल्या पद्धतीनं आपण काय ह्या मतदारसंघामध्ये करू शकतो किंवा आतापर्यंत आपण काय केलं, भविष्यात कशा पद्धतीनं आपल्याला जायचं, ही ज्याची त्याची मांडणी आणि ज्याच्या त्याचा तो विषय आहे तो घेऊन त्यांनी पुढच्या निवडणुका सगळ्या कराव्यात असं असं आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे पूर्ण ताकदीनिशी येत्या काळामध्ये राजकारणात जसं आम्ही आतापर्यंत सक्रिय होतो, मधल्या काळात ही दुःखद घटनेमुळे आम्ही सुद्धा थोडंसं प्रत्येक गोष्टीत राजकारण न करता थोडंसं मागं राहून त्यांच्या दुःखाच्या ह्याच्यामध्ये आपण वेगळं काहीतरी न करता आता पुढं थांबायचा थोडा घेतला होता. पुन्हा एकदा पहिल्यासारखंच अत्यंत सक्षमपणे या राजकारणामध्ये प्रत्येक ठिकाणी ऍक्टिव्ह राहायचं आम्ही ठरवलंय. हे विटा शहर आज मी म्हणेन जिल्ह्यामध्ये सगळ्यात वाढीचा वेग असलेलं शहर आहे. तर हा वेग सातत्यानं राहण्यासाठी, वाढण्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या निधीचा मोठ्या प्रमाणात उपयोग होईल. राजकारणामध्ये काम करत असताना आलेल्या मिळालेल्या सत्तेचा कमाल मर्यादेपर्यंत वापर करून आपल्या सत्तेच्या माध्यमातून विकास कामं करावी ह्या एक एवढंच ब्रीद लक्षात ठेवून आम्ही काम करतो. त्यामुळं आणि कुणी विट्यासाठी विट्याच्या परिसरामध्ये काम करताना निधी आणला असेल किंबहुना इथून पुढच्या काळात आणायचा असेल किंवा ह्या योजना आणखीन चांगल्या पद्धतीने होण्यासाठी तुम्हाला मदत करायची असेल तर या सगळ्याचं आम्ही इथं स्वागत करतो. कुठली अडवणूक, कुणाला थांबवणं, कुणाच्या काहीतरी आडवं जाणं हे आमचं आजपर्यंत कधी भूमिका नव्हती. इथून पुढच्या काळामध्ये पण अशी भूमिका नसणार आहे. शेवटी आपण सगळे एकत्रित काम करतोच. तो उद्देश साफ असेल, मनामध्ये कटुता आणि मनामध्ये काही वेगळी भावना नसेल तर ह्या सगळ्या कामाला न्याय देण्यामध्ये आम्ही सुद्धा आमचे काय जिथं मदत लागेल आणि काय गोष्टी मोठ्या करण्यासंदर्भात तर नक्की खुल्या मनानं मी आपल्याला आपल्या माध्यमातून सांगेन की आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आपापल्या परीने जनतेनं काम करावं, मतदारसंघाचा विकास करावा. मधल्या काळामध्ये कैलासवासी आमदार अनिल भाऊंचं निधन झाल्यामुळं एक थोडंसं सगळ्या राजकीय आणि सामाजिक ह्याच्यामध्ये थोडंसं त्यांच्या वडीलकीचा, त्यांच्या कामाचा आणि त्यांच्या संपूर्ण एकंदरीत राजकीय कारकिर्दीचा विचार करता थोडंसं ते गेल्यामुळं थोडं आदर भावनेनं आम्ही सर्वांनी थोडंसं एक महिनाभर या सगळ्या राजकीय घडामोडीवरती फार काय भाष्य न करता थोडं सांत्वनपर किंबहुना त्यांच्या आदरांजली म्हणून एक महिनाभर आम्ही सगळ्या गोष्टी थोडंसं अलिप्त ठेवण्याचा प्रयत्न केला होता. आता महिनाभराचा कालावधी ओलांडला आहे आणि शेवटी राजकारणामध्ये पुढं चालत जाणं हे क्रमप्राप्त असतं. आता त्यांच्यात पण त्यांच्या कुटुंबातले सदस्य पण आता या निमित्तानं पुन्हा एकदा राजकारणात ॲक्टिव्ह झालेले दिसत आहेत. त्यांच्यापर्यंत त्यांच्या त्यांच्या कामाच्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. मधल्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की गेल्या सहा सात महिन्यापूर्वी अजितदादांच्या बरोबर जाण्याचा आम्ही निर्णय घेतला आणि दादांच्या बरोबर जात असताना <clears throat> सुरुवातीलाच आम्ही सांगितलं होतं की या मतदारसंघातील खानापूर विधानसभा मतदारसंघातील काय अशी महत्त्वपूर्ण काम आहेत की त्यांना न्याय देण्याच्या निमित्तानं आम्ही दादांच्या बरोबर जातोय. एक स्वाभिमानी नेतृत्व, एक सर्वांना बरोबर घेऊन जाणारा आणि कामाचा प्रचंड मोठा आवाका ज्यांच्याकडे आहे अशा नेतृत्वावर काम करायचा आम्ही सर्वांनी निर्णय घेतला. आणि मला पण माझ्याबरोबर काम करणारे सर्व ज्येष्ठ सहकारी असतील, माझे तरुण सहकारी असतील, मतदारसंघातले सगळे कार्यकर्ते ज्यांनी उत्स्फूर्त पाठिंबा देऊन गेले चार सहा महिने आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करतोय. दादांनी मधल्या काळामध्ये सांगली जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून काम करायची मायावरती जबाबदारी दिली आणि ती देखील जबाबदारी अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पाडायचा मी प्रयत्न करतोय. कवठेमहांकाळ तालुका जर सोडला तिथल्या अध्यक्षांची निवड तर बाकी सगळ्या तालुक्यातल्या अध्यक्षांच्या निवडी पूर्ण झालेल्या आहेत. कार्यकारिण्यांच्या सगळ्या निवडी आता तिथल्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि जिल्ह्यामध्ये एक वेगळं अस्तित्व म्हणण्यापेक्षा सर्वांना बरोबर घेऊन एक वेगळा नवीन प्लॅटफॉर्म या निमित्तानं ह्या राष्ट्रवादी काँग्रेसचा आम्ही करायचा प्रयत्न करतोय आणि त्याला चांगलं यश येते. हे यश येत असताना शेवटी आपण विकास कामं कशा पद्धतीनं करतो, दिलेला शब्द कसा पाळतो आणि तो पाळलेल्या शब्दाच्या बरहुकूम भविष्यात आपण त्या नेतृत्वाला कशी मदत करतो ह्याच्यावरती राजकीय सगळे आराखडे असतात असं मी मानतो. त्यामुळं आदरणीय दादांना आम्ही जी जी कामं आजपर्यंत सुचवली, आजपर्यंत ज्या ज्या कामाच्या निमित्ताने आम्ही दादांच्याकडे गेलो त्या सर्व कामांना न्याय देण्यामध्ये थोडेफार प्रमाणात आम्हाला यश येत आहे. ह्या ह्याच्या ह्या प्रक्रियेमध्ये एकतर दादांची एंट्री मागच्या जुलैमध्ये झाली, लगेच अर्थसंकल्प चौदा पंधरा जुलैला होता मागच्या वर्षी. त्यावेळी फार काय आपल्याला संधी त्याच्यामध्ये काम करायला मिळालं नाही. त्यानंतर डिसेंबरला जो अर्थसंकल्प ते काय रि कौन्सिल रिकन्सेशन झालं त्याच्यामध्ये काही थोडं कामांना आपल्याला न्याय देण्याचा प्रयत्न झाला. या तोपर्यंत ह्या मार्च महिन्यामध्ये आता आजच आचारसंहिता लोकसभेची लागेल असं आपल्याला दिसतंय. त्यामुळं अंतरिम अर्थसंकल्प काय न मंजूर करता थोडा जो चार महिन्याचा अर्थसंकल्प असतो तो तेवढा मंजूर मागच्या महिन्यामध्ये झाला. त्यामुळे जून महिन्यापासून अनेक विकास कामाला जी विकास कामाच्या आमच्या नजरेत आहेत, नजरेत टप्प्यात आहेत किंवा ते व्हावेत असं आमची अपेक्षा आहे, तर त्या सर्व विकास कामाला न्याय मिळेल अशी परिस्थिती आहे. त्यामुळं काही गोष्टी आपल्या समोर आणणं आणि भविष्यात त्या मंजूर करून घेण्यासाठी किंबहुना आता त्याची काय स्टेज आहे किंवा कोणत्या टप्प्यावरती या सगळ्या योजना आहेत याची माहिती देण्यासाठी आणि मधल्या काळामध्ये महिना दीड महिन्याच्या ह्या कालावधीमध्ये तुमच्याशी भेटणं न झाल्यामुळं थोडंसं आपल्याशी हितगुज करावं या निमित्तानं आम्ही सगळेजण आज तुमच्यासमोर पत्रकार परिषदेच्या निमित्तानं हजर आहे. सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगेन की गेली सात आठ वर्ष, त्यातल्या त्यात दोन हजार चौदा नंतर ज्यावेळी स्वच्छ सर्वेक्षण अभियान देशभरामध्ये सुरुवात सुरुवात झाली, आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी एक फार मोठा धोरणात्मक निर्णय किंबहुना ज्या योजनेमुळं आज जगामध्ये भारताची एक वेगळं अस्तित्व या निमित्तानं निर्माण आहे की स्वच्छतेमध्ये अगदी ग्रामीण खेड्यापाड्यापासून ते शहरी भागामध्ये स्वच्छतेमध्ये प्रचंड मोठं काम एक चळवळ म्हणून उभा राहिलं. त्या स्वच्छ सर्वेक्षणमध्ये विटा नगरपालिका गेली आठ दहा वर्ष अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करते. आपल्याला माहिती आहे की दोन हजार एकवीस साली आपण देशामध्ये स्वच्छ सर्वेक्षणमध्ये प्रथम नंबरला त्यावेळी पोहोचलो होतो. सातत्यानं आपण त्याच्यामध्ये काम करतोय. आता आदरणीय किरण भाऊंनी सांगितलं त्या पद्धतीने मागच्या दोन वर्षामध्ये प्रशासकीय कालामध्ये असताना सुद्धा जे काउन्सिलचे सदस्य होते, माजी सदस्य ज्यांना म्हणू आम्ही, तर ते सगळे सदस्य या निमित्तानं नगरपालिकेच्या स्वच्छ सर्वेक्षण असेल, इतर विकास कामं असतील किंवा डे टू डे वर्क असते त्याच्यामध्ये एक नागरिक म्हणून, एक जबाबदार नागरिक म्हणून ते सातत्यानं त्याच्यामध्ये प्रयत्नशील होते. शेवटी प्रशासन आणि प्रशासक एकटे कुठलंही कामकाज करू शकत नाहीत. त्याच्यामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून जे लोकप्रतिनिधी असतात त्यांचा आणि त्यांचा समन्वय असला तरच अनेक कामं होतात. त्यामुळे स्वच्छ सर्वेक्षण काय आता जरी आपण देशामध्ये देशामध्ये सातव्या नंबरला आपण आता ह्या वर्षी पुन्हा एकदा आपण आलोय. खरं तर पहिल्या दोन तीन नंबरमध्येच आपण आपण असणं गरजेचं होतं. हे सातव्या नंबरला येण्याचं कारण मी तुम्हाला या निमित्तानं विशद करीन की वॉटर प्लस म्हणून एक त्याच्यामध्ये एक ॲडिशन पॉईंट एक स्वच्छ सर्वेक्षणमध्ये ॲड झालेला आहे. वॉटर प्लस म्हणजे पाण्याचा पुनर्वापर. त्यामुळे सातत्याने गेली आमच्या शेवटचे टर्ममध्ये म्हणजे दोन हजार एकवीसच्या ह्याच्यामध्ये आम्ही सर्व काउन्सिलनं त्यावेळी असा निर्णय केला होता की भुयारी गटर योजना लवकर लवकर आपली झाली पाहिजे आणि त्या हिशोबानं आपण सर्व प्रयत्नशील होतो. काय राजकीय परिस्थिती त्या त्यावेळची बघता थोडं ह्या कामाला न्याय आपल्याला मिळत नव्हता, पण परंतु सातत्यानं स्वच्छ सर्वेक्षणमध्ये आपण काम करत असल्यामुळं शासनाचे जे योजना आहे, म्हणजे केंद्र शासनाची काही योजना आहेत किंवा महाराष्ट्र शासनाच्या स्वच्छ महाराष्ट्र अभियानांतर्गत काही योजना आहेत, ह्या योजनेमध्ये सातत्यानं आपण प्रस्ताव दाखल करणं, टेक्निकल दृष्ट्या ती योजना लवकर लवकर पूर्ण होणं आणि वॉटर प्लस मिळवून देशामध्ये सातत्यानं पहिल्या एक दोन तीन नंबरमध्ये हे विटा शहर राहिलं पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही काम करत होतो. त्यामुळं त्यावेळेस काही प्रस्ताव आपण शासनाला, राज्य शासनाला, केंद्र शासनाला दाखल करत होतो आणि आजपर्यंत केलेलं जे आपलं काम होतं त्याचं ऑडिट झाल्यानंतरच त्या योजनेंना मान्यता मिळण्याची एक प्रक्रिया त्या स्वच्छ सर्वेक्षण अभियानामध्ये असते. एक पत्र सोशल मीडियामध्ये किंवा आपल्या नगरपालिकेतर्फे प्राप्त झालं की स्वच्छ महाराष्ट्र अभियान दोन टू पॉईंट झिरो अंतर्गत विटा नगरपालिकेला वापरलेल्या पाण्याचं व्यवस्थापन करण्यासाठी जवळजवळ पंधरा कोटीचा निधी त्यामध्ये मंजूर झालेला आहे. आता प्रशासकीय कामकाज असल्यामुळे खरं तर हे अधिकृतरित्या प्रशासनानं आपल्याला याची माहिती देणं गरजेचं आहे. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं आपल्याला पुरवायचा प्रयत्न केलेलाच असेल, परंतु हे काय एक दिवसाचं किंवा नुसतं आत्ता ह्या महिना दोन महिन्यात कुणीतरी काम केलंय आणि मग हे घडले असं नाही. याला सातत्याने गेली सात आठ वर्ष आपण सगळेजण काम करतोय. शहरातल्या हर एक नागरिकाला वाटतं की आता जर हे शहर ह्या गावाचं शहरीकरणामध्ये रूपांतर होत असेल तर अंडरग्राऊंड ड्रेनेज ही आपल्या शहराला क्रमप्राप्त गोष्ट आहे. आणि मध्ये तुम्हाला माहित असेल की महिन्यापूर्वी मी अजितदादांना भेटून भुयारी गटर योजनेला अंतिम मान्यता मिळावी यासाठी पत्रव्यवहार केला होता. त्याच्या आधी पण दोन तीन वेळा त्यांना भेटलो होतो. ह्या अधिवेशनाचा जो काळ आहे मागच्या फेब्रुवारीच्या एंडचा आणि त्यानंतर ही आचारसंहितेच्या निमित्तानं ह्या पंधरा दिवसातले असले लगभग लक्षात घेता शेवटची मिटिंग हे एकवीस फेब्रुवारी का बावीस फेब्रुवारीला म्हणजे अधिवेशनाच्या आधी पार पडली आणि तोपर्यंत आपली एक पाणीपुरवठा योजना जी जवळजवळ अठ्ठ्याऐंशी कोटीची विटा नगरपालिकेला सुधारित पाणीपुरवठा योजना एक शासनाकडे सादर आहे, त्याच्यामध्ये काही टेक्निकली गोष्टी पाठीमागं राहिल्या होत्या. आणि याच्यामध्ये असा नॉर्म्स आहे की मानसी एकशे पस्तीस लिटर पाणी जोपर्यंत शहराला पाणीपुरवठा केला जात नाही तोपर्यंत भुयारी गटर योजनाला मान्यता मिळत नाही, असा एक टेक्निकली त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होता. तर ते एकशे पस्तीस लिटर पाणी मिळण्याच्या दृष्टिकोनातून ही सुधारित पाणी पुरवठा योजना सुद्धा त्याच सक्षमतेनं त्याच परीनं मंजूर झाली पाहिजे अशी भूमिका शासनाची होती. त्यामुळे मधल्या काळात ती योजनाचं काम अगदी रखडलेलं म्हणा किंवा योजना सादर करण्यापर्यंत सुद्धा ते काम गेलं नव्हतं. पण गेल्या तीन चार महिन्यामध्ये आम्ही सातत्यानं त्या योजना लवकर लवकर त्याची प्रशासकीय मान्यता मिळावी, ती योजना महाराष्ट्र शासनापर्यंत जावी, डीएमएच्या मार्फत त्याची शिफारस करावी, ह्या सगळ्या टेक्निकल गोष्टी होत्या. त्या त्यावेळी आम्ही त्या सगळा फॉलोअप केला आणि आता ती सुद्धा योजना आज आज अंतिम टप्प्यात आहे. आता आचारसंहिता आहे म्हणून आज बोलणं बरोबर दिसणार नाही की ती मंजूर होते, पण एक मीटिंग एवढं एकच त्याचं हे राहतं की जे उच्चतर समिती आहे नगर विकास खात्याची, त्याचे नगर विकास खात्याचे जे सचिव असतात गोविंदराज साहेब नवी दोनला ते काम करतात, तर त्यांच्या नेतृत्वाखाली एक कमिटी याची उच्चस्तरीय सचिवांची कमिटी असते. त्या कमिटीसमोर एक प्रेझेंटेशन फक्त आपलं बाकी आहे. ते प्रेझेंटेशन झालं तर त्याच मिटिंगमध्ये आपल्याला ते योजनेची मान्यता मिळेल. त्या योजनेबरोबर मग भुयारी गटार योजनेची आपल्याला मान्यता मिळेल. तर मला खात्री आहे की नजीकच्या काही दिवसामध्ये म्हणजे जूनमध्ये आचारसंहिता संपल्यानंतर ह्या दोन्ही महत्त्वपूर्ण जे काम आहेत की ज्यांना आपल्या शहराची एक ओळख वेगळ्या पद्धतीनं होणार आहे आणि शहरी शहरी शहरीकरणाचा जो वेग आहे वाढीचा तो आणखीन सक्षमपणे आणि चांगल्या पद्धतीने राहील. तर मी तुम्हाला या निमित्तानं सांगेल, जवळजवळ अठ्ठ्याहत्तर कोटीची आपली भुयारी गटर योजना तसेच जवळजवळ सत्याऐंशी कोटी रुपयाची पाणीपुरवठा योजना हे जून महिन्यापर्यंत आपल्याला मंजुरीवरती येते आणि त्याच्या सगळ्या टेक्निकल गोष्टी आता सगळ्या व्यवस्थित झालेल्या आहेत. त्यात कुठला आता अडचण या निमित्ताने येणार नाही अशी परिस्थिती आहे. काही गोष्टीमध्ये कठोर निर्णय घेऊन जे पुढे जावं लागतं आणि त्यामुळे त्यानंतर शहरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित चालतात. ह्याच्यामध्ये थोडं प्रशासनानं जरा अजून अग्रेसर राहिलं किंवा अग्रेसिव्ह राहिलं पाहिजे. मग पार्किंगचा प्रश्न असेल, आज आता तुम्ही बारकाईनं शहरामध्ये फिरताना बसं झालं की तीन चार ठिकाणी आता मंडई जी आपली मुख्य भाजी मंडई सोडून आता तीन चार ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी लोक बसतायत. अनेक काही गोष्टी या शहरामध्ये काही अतिक्रमणाचे विषय आहेत, अना अवैध अनधिकृत बांधकामाचे विषय आहेत, काही ठिकाणी पाणी पुरवठा कमी दाबानं होतोय असे काही विषय आहेत. तर यासाठी सुद्धा प्रशासनानं प्रशासक म्हणून सक्षम भूमिका घेणं क्रमप्राप्त आहे. ह्याच्या अगोदर असं होतं की नगरसेवकापर्यंत पोहोचलं किंवा नगरसेवकाच्या लक्षात आलं तर तो या गोष्टीला न्याय देत होता. तरी परंतु आम्ही आमच्या परीनं जरी माजी नगरसेवक माजी पदाधिकारी म्हणून जरी आम्ही काम करत असलो तर प्रत्येक जण आपापल्या परीनं अत्यंत सक्षम आणि चांगल्या पद्धतीनं काम करायचा प्रयत्न करतोय. दुसरी एक एक खास बाब म्हणून मी तुम्हाला या निमित्तानं नमूद करतो की या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय संजय काकांना वेळोवेळी आमच्या सगळे नगरसेवक भेटत होते. काही निधी आपण या शहरामध्ये विकास कामाला द्यावा अशी विनंती करत होते. त्या विनंतीला मान देऊन जवळजवळ एक कोटी पाच लाखाचा निधी काकांनी मंजूर केलाय. त्याच्यामध्ये जवळजवळ दहा कामं या शहरातली प्रमुख आता होणार आहे. त्याची लिस्ट आणि कामाची यादी मी तुम्हाला देतो. तर मी काकांचं या निमित्तानं धन्यवाद व्यक्त करतो की एक कोटी रुपयाचा विशेष निधी तुम्ही आमच्या सर्वांच्या मागणीप्रमाणे शहराला मंजूर करून दिलाय. त्याची पण वर्क ऑर्डर झाले, त्याची पण कामाची सुरुवात आता होते. दुसरा एक विषय की डीपीसी मधून आपल्याला जवळजवळ एक कोटी त्र्याण्णव लाखाच्या विकास कामाला मान्यता मिळाली आहे. त्याच्यामध्ये महत्वाचे काम आहेत म्हणून मी आवर्जून ते नमूद करतो की शहराच्या दळणवळणाच्या दृष्टिकोनातून किंवा शहर वाढीच्या दृष्टिकोनातून ती कामं आपल्याला महत्वाची होती. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जुना वासुंबे रोडला आदर्श शाळेच्या जवळ एक मोठा ब्रिज आणि तो एक कनेक्टेड रस्ता म्हणजे आदर्श शाळेच्या जवळून जुना वासुंबे रस्त्यापासून नवीन सुळकाई रोड जो आपला आहे तिथं कनेक्ट करण्यासाठी एक चाळीस फुटी रुंदीचा रोड, त्याच्यावरती एक नव्वद ब्याण्णव लाख रुपये खर्च करून आपण त्याच्यामध्ये एक पूल एक नवीन उभा करतोय. म्हणजे इथून पुढच्या काळामध्ये समजा बाहेरच्या बाहेर म्हणजे चौकामध्ये काय ट्रॅफिक जाम झालं किंवा एखाद्या काय आंदोलन किंवा या निमित्तानं चौकात काय प्रॉब्लेम झाला तर बाहेरच्या बाहेर आपल्याला कनेक्टिव्हिटी मिळावी. म्हणजे साळशिंगे रोड असेल, लेंगरे रोड असेल, जुना वासंबे रोड असेल, इथल्या लोकांना बाहेरच्या बाहेर आपल्याला जर सुळकाई रोड किंवा खानापूर रोडला जर जायचं असेल तर त्याला कनेक्ट करण्याच्या म्हणजे थोडा हाफ रोड म्हणा किंवा एक काय थोडा पोर्शन तो आपल्याला आता त्या कामातून आपल्याला सुविधा निर्माण होते. आणि तो जो भाग आहे म्हणजे ओम शांती सेंटर असेल तिकडे त्या परिसराचा मागचा भाग या निमित्तानं चांगल्या पद्धतीनं डेव्हलप व्हायला सुरुवात होईल. तो एक महत्वाचा विषय होता, तो त्याला न्याय मिळायचं आपल्याला या दृष्टिकोनातून काम पूर्ण झालेलं आहे. दुसरं की भवानी माळ म्हणजे आपलं आदर्श कॉलेजच्या पाठीमागून आदर्श कॉलेजच्या पाठीमागून एक रस्ता आपण आता नवीन डेव्हलप करतोय. तो रस्ता पूर्ण ओढ्याला लागून आता आपल्या ह्या मार्केटच्या पाठीमागे येतोय आणि मार्केटपासून ते परत आपण जो भवानी माळचा रोड आहे जो तुळजा भवानीच्या मंदिरापासून पुढे येऊन आदर्श कॉलेजच्या मागे निघतो त्या रोडला कनेक्टेड करायला अजून एक रोड आपण करतोय. त्या त्या रोडसाठी जवळजवळ नव्वद लाख रुपये आपण त्या निमित्तानं मंजुरी त्याची घेतलेली आहे. असं जवळजवळ एक कोटी त्र्याण्णव लाखाच्या कामांना आपण नगरोत्थानमधून डीपीसी मधून आपल्याला विशेष मान्यता मिळालेली आहे. मधल्या काळामध्ये नगरपालिकेकडं विकास शुल्क म्हणजे बांधकाम विकास शुल्क लाखो रुपयामध्ये, मी म्हणते कोटी रुपयामध्ये जमा होत असते. कारण की शहराचा वाढीचा वेग लक्षात घेण्या नवीन नवीन बांधकाम असतील, लेआउट्स असतील, अंतिमीकरण असतील, अनेक गोष्टीच्या माध्यमातून नगरपालिकेला पैसे येत असतात. ते पैसे योग्य आणि चांगल्या कामासाठी खर्च करावे अशी अपेक्षा असते. तर ह्या सर्व नगरसेवक आपल्याबरोबर काम करणारे काही नगरसेविका आहेत, यांनी सातत्यानं ह्या आपल्या वॉर्डातले आपल्या परिसरातले कामं मंजूर व्हावी म्हणून नगरपालिकेत पाठपुरावा केला होता. आणि त्या विशेष बाब म्हणून त्या बांधकाम विकास शुल्कातून जवळजवळ एक कोटी बावन्न लाखाच्या कामाला मान्यता आपल्याला मिळाल्या. त्याची पण तुम्हाला कामाची लिस्ट मी तुम्हाला देतो. महत्व महत्वाची कामं त्याच्यामध्ये की आपल्या रेवण सिद्धार्थचे जे मूळस्थानचा आहे तो रस्ता अत्यंत खराब झाला होता, तर जवळजवळ पन्नास लाख रुपये आपण त्या रस्त्याला मंजूर केलेत आणि तो रस्ता तसा आता सुळकाईपर्यंत आता चांगला होईल. अलीकडच्या बाजूला सुरुवातीला खराब होता. अनेक छोटी मोठी कामं आहेत जवळजवळ ह्याच्यामध्ये अकरा कामांना आपण न्याय देण्यामध्ये हे सर्वांच्या माध्यमातून मी यशस्वी झाले. चांगलं कामं या शहरामध्ये या निमित्तानं होतील. दरवर्षी अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती दलित वस्ती सुधारणा योजना जी आपली आहे त्याच्यामधून सुद्धा पालिकेच्या माध्यमातून प्रस्ताव जात असतो. यावेळी थोडंसं त्याच्यामध्ये चाळीस तीस तीस असा काहीतरी रेशो असावा असं सर्व पक्ष नाही का, आम्ही आता महायुतीमध्ये काम करणारे सर्व आम्ही पक्ष आहोत, तर चाळीस तीस तीस म्हणजे भाजप चाळीस तीस शिवसेना तीस राष्ट्रवादी असं थोडंसं त्या डीपीसी मध्ये वाटपाचं ह्या गणित असं सूत्र असू शकेल. त्या हिशोबानं काही कामं आपण पण त्याच्यामध्ये सुचवली होती. जवळजवळ दोन कोटी बारा लाख रुपयाच्या कामांना सुद्धा या निमित्तानं त्याच्यामध्ये मान्यता आपल्याला मिळते. आणि आमचे प्रशांत कांबळे असतील, भरत कांबळे असतील, आमचे सुभाष तात्या भिंगारदेवे असतील, यांच्या माध्यमातून त्यांच्या त्या दलित वस्ती वॉर्डमधल्या अनेक कामांना न्याय देण्यामध्ये आपण आता या निमित्त यशस्वी होतोय.
Government H U I D nine one six हॉलमार्किंगमध्ये नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन साई ज्वेलर्स कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.